जय काडसिद्ध. सध्या प्रयागराजला कुंभमेळा चालू आहे आणि सगळ्यांचं अमृत स्नान चालू आहे. खूप जण येऊन अमृत स्नान करतायत, कळलं ना. पण ह्यातून काय प्राप्त होणार? आपण काय पाहिलं? चित्तस्य शुद्ध हे कर्म. फक्त यातून चित्तशुद्धी होणार आहे. आणि आता बघा, हे स्वर्गीचे अमर आहेत ना देवदेवता, ते काय करतायत? स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी आम्हा जन्म व्हावा. काय झालं म्हणजे मृत्यू लोकामध्ये आपल्याला जन्म व्हायला पाहिजे म्हणून स्वर्गाचे अमर आहेत ते इच्छितात. आता बघा स्वर्गामध्ये काय आहे? स्वर्गामध्ये अमृताची सरोवर आहेत, कामधेनूची खिल्लारे आहेत, नंतर कल्पवृक्षाची बने आहेत. हा, हे झालं. नंतर आता बघा, हे सगळं आहे, सगळं आहे. म्हणजे तिथे तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला हवं ते मिळेल. पण काय लक्षात घ्या, अमृतापेक्षा श्रेष्ठ काय? ज्ञानामृत. ज्ञानामृत. अमृत कुंभामध्ये जरूर स्नान करा, पण ह्या अमृतापेक्षा स्वर्गामध्ये जे अमृत मिळतं, जरी अमृताची सरोवर असली तरी त्यापेक्षा श्रेष्ठ काय? ज्ञानामृत श्रेष्ठ आहे, ज्ञानामृत श्रेष्ठ आहे. म्हणून ते देव ह्या मृत्यूलोकामध्ये माणसाचा जन्म घ्यायला तयार असतात. कारण संतसंग कुठे आहे? फक्त नरदेह प्राप्त झाल्यानंतर काडसिद्धेश्वर महाराजांच्या सान्निध्यात आपण आलो तरच आपल्याला संतसंग मिळतं. आणि संतसंग मिळाल्यानंतर इथे शुद्ध ज्ञानाचं प्रबोधन होतं, शुद्ध ज्ञानाचं प्रबोधन. कळलं की नाही? आणि हे ज्ञानाचं प्रबोधन आपल्याला कळतं ना, मी स्वतः कोण आहे. म्हणजे आपली स्वतःची ओळख जर करून घ्यायची असेल, आत्मज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर मनुष्य शरीरच प्राप्त व्हायला पाहिजे. म्हणून इतकं महत्त्व दिलंय बघा दासबोधामध्ये. नरदेह स्तवनमध्ये समर्थाने काय काय वर्णन केलीत नरदेहाची, लक्षात घ्या. आणि हे सगळं कधी शक्य होतं? म्हणजे आपल्याला आत्मज्ञान प्राप्त करायचं असेल, स्वतःची ओळख करून घ्यायची असेल आणि मुक्त स्थिती अनुभवायची असेल तर एकच गोष्ट, मनुष्य शरीर. मदभाग्याने ते प्राप्त झाले आपल्याला. मग ह्याचा उपयोग आपण कसं करायला पाहिजे? शास्त्राप्रमाणे, वेदाप्रमाणे आपल्याला आचरण करायला पाहिजे. लक्षात घ्या, अनेक प्रवचनाच्या माध्यमातून मी अनेक गोष्टी समजावल्यात. कारण काय, ह्या सगळ्या गोष्टी मला माझ्या सद्गुरूने समजावल्यात, काडसिद्धेश्वर महाराजाने समजावल्यात. ते काय म्हणायचे, बाबा इथे येत चला. मला म्हणायचे, नाही तू असं बघ ना, तुम्ही आलात ना की तुमचं बघून इतर यायला लागतात. बघा काय काय हेतू असतो बघा. एकदा महाराजांना म्हटलं, एकाने प्रवचनात म्हटलं की ह्यांना संतांना काहीही कमी नसतं. महाराज काय म्हणाले, अरे बाबा असं नाही, संतांना भक्ताची कमी असते.
लक्षात घ्या, म्हणजे संतांना भक्त हवे असतात. कळलं ना? संत संघात येणारी माणसं हवी असतात आणि सगळ्यांनी संत संघात यावं, संत संघाचा आनंद अनुभवावा, हीच आपली वैदिक परंपरा आहे ना. कळलं ना? अनेक भगवंताने जेव्हा सृष्टी निर्माण केली त्या वेदांची निर्मिती, वेदांचं त्यांनी प्रकटीकरण केलं. लक्षात घ्या, वेद हे पहिल्यापासूनच आहेत, पण भगवंताने त्याचं प्रकटीकरण केलं आणि त्याचं प्रकटीकरण केल्यानंतर ते सगळ्या मानवजातीला समजावं, सगळ्या मुलांना समजावं म्हणून त्यांनी प्रजापतीची निर्मिती केली. प्रजापतींना सगळ्यांना हे ज्ञान दिलं आणि त्याला सांगितलं की हेच ज्ञान तुम्ही भूतलावर जाऊन सगळ्या मानवजातीला द्यायचं. लक्षात घ्या, कारण जोपर्यंत आपल्याला हे ज्ञान प्राप्त होत नाही ना तोपर्यंत आपण आनंद नाही अनुभवू शकत. भले तुम्ही करोडो अब्जावधी पैसे मिळवा, त्याने काय होईल? त्याने तुम्हाला सुख प्राप्त होईल. तुम्ही अगदी करोडो रुपयाच्या घरामध्ये राहाल, महालामध्ये राहाल, खूप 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 दागिने म्हणा, जे जे काय म्हणजे ज्याला आपलं हे विषय सुख म्हणतात ना, हवं तितकं विषय सुख तुम्ही अनुभवाल, पण त्या विषय सुखातून तुम्हाला दुःखच येणार. लक्षात घ्या, ते सुख आलं की दुःख आलं. पण आपल्याला काय पाहिजे? आनंद पाहिजे. मग आनंद कधी येतात? पूर्णत्वामध्ये आनंद आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला कळतं मी पूर्ण आहे, पूर्णमदः पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जेव्हा आपल्याला पूर्णत्वाचा एहसास होतो, पूर्णत्वाची अनुभूती होते ना, तेव्हाच आपण आनंद अनुभवू शकतो. आणि मग आपल्याला कळतं की नाही, सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांनी काय तुम्ही पूर्णच आहात. आणि महाराजांनी काय म्हटलं, तुमच्यासारखे मला भक्त मिळणार असेल तर मी हजारो जन्म घ्यायला तयार आहे. कोण कोण म्हणणार असे महापुरुष आपले काडसिद्धेश्वर महाराज. कळलं ना? मद्भाग्याने असे महापुरुष आपल्याला सद्गुरू म्हणून मिळतात, आपल्याला मिळालेले आहेत. तर आपण काय करायला पाहिजे? लक्षात आलं ना की सगळे का भूतलावर येतात? तर असं हे मदभाग्याने आपल्याला मिळते. आपण भाग्या त्याचा लाभ उठवूया आणि पूर्णत्वाची अनुभूती घेऊया. जय काडसिद्ध, जय काड.